पाक इज्जत सोडल्यागत माणसानं कधीच वागू नये. आपल्याला इज्जत आहे याचं पण काही भान ठेवावं. म्हणजे पाक अशी सोडून दिल्या, सोडूनच दिले का? पाक इज्जतच सोडून दिली. इज्जत म्हणजे काय माहितीये का? इज्जत कशाला म्हणतात हे माहितीये का? इज्जत कमवायला खूप वेळ काळ लागतोय, पण इज्जत गमवायला एक सेकंद लागत नाही. आता मी एक वर्षभरापासून ला इथं जे काही एवढं चांगलं बोलतोय आणि एका सेकंदात जर मी खूप काही घाण बोलायला लागलो इथे, तर माझी पूर्ण इज्जत डाऊन होणार. तर तेच इज्जतीचं नेमकं तुला काय असतं तेच माहीत नाही ना. भटक भावाने सुरुवात मी केली का अजून तेच म्हणते तू, सुरुवात तू केली, सुरुवात तू केली. आणि किती खोटं बोलते, प्रत्येक शब्दात डबल ढोलकी, प्रत्येक शब्दात खोटं, प्रत्येक कोणताही शब्द एक ना एक वाक्य तू सुरू केलीस, तू पहिलं बोललीस मला. आणि तुझे चमचे, बरं माझे कधी चमचे आलेत का तुझ्याकडे? म्हणजे हा तू म्हणते तुझ्या चमच्यांना सोडलं, माझ्या कोणा ताईनं किंवा माझ्या कोणा दादानं तुझ्या व्हिडिओ खाली कमेंट केली का तुझ्या माझ्या विरुद्ध किंवा माझ्या साईडनं आणि तुझ्या विरुद्ध अशी कमेंट केली का? तसं तुझे नमुने येतात माझ्याकडे आणि मला करतात वाईट कमेंट तुझ्या साईडनं बोलू बोलून. म्हणून म्हणतो मी की ते तुझेच चमचे आहेत. आणि का रे रान रेड्या, घरात बघ बघ लेकरं उपाशी मारायले तुझे, ते बघ कोण्या बायाच्या नादी लागून मला बोलायला लागलास र. बरं तुम्ही साथ द्या, जिथं समजा कुणी योग्य असेल तर त्याची साथ द्या ना, कोणाचीही साथ. साफ साफ खोटं बोलणाऱ्या लोकांना तुम्ही डोक्यावरती उचलता. अरे तुमचं काय, मी कधी तुमच्या लाईव्हवरती आलोय, तुमच्या व्हिडिओ खाली कमेंट केलोय, तुमच्या तुमचे व्हिडिओ पा पाहून काही वाईट बोललोय मी तुम्हाला? बघाच म्हणतो का माझे व्हिडिओ बघाच म्हणतो का? तुमचं कसं आहे, प्रायव्हेटमध्ये बोलता तुम्ही. ही माकडी, ह्या माकडीनीचाच ग्रुप आहे तो, त्या माकडींना ग्रुप तयार केला आणि तिथे तुम्ही बोलता. तुम्ही कसं ग्रुप करून बोलता अगदी पहिलं आधीच डिस्कशन डिस्कशन हां डिस्कशन म्हणजे चर्चा चर्चा आपल्याला एवढं नाही येत बाबा इंग्लिश फिंग्लिश. तर जे काही तुमचं आहे ते पहिलंच करून घेता आणि नंतर माझ्याकडे येऊन तुम्ही कमेंट करता, व्हिडिओ बनवता. रानरेड्या तुझं तर चॅनल पण नाही रे बाबा, ग बस की गुमान.
आणि ती म्हस एक किलोभर मेकअप लावणारी म्हस, ते ओठण ते तोंडण बघून मला तर एवढा राग येतो, डोकं हलून जातोय माझा. तरी मी बघायचं बंद केलंय. कामाचा अवतार आहे माझा. दिवसभर काम करून आत्ता वाजलेत सहा, सहा वाजता व्हिडिओ शूट करतोय मी. जसा त्याचा मला एक तो मनानंच काय माहीत मी सब अनसब पण करून टाकलाय, तरी पण मला नोटिफिकेशन मनानंच येतं त्या व्हिडिओंच्या. जरासा काही तर कॅमेरा क्वालिटीत झालाय फरक. कॅमेऱ्यावरती हा काच फुटलाय तो वरचा जो ग्लास असतो का, मला ते सुद्धा ब बदलायला टाईम भेटेना कामातून, दाढी करायला टाईम भेटेना. ह्यांच्यासारखं किलोभर मेकअप करायचं. माकडीन बाई जरा किलोभरचा जागी छटाकभर मेकअप केलं का तुला बघूनच भीती लहान लेकरं, अशी तर दिसतेस तू. काय तुझे ते ओठ, काय तुझं ते केस, आणि ॲक्टिंग तर अशी मारते जसं अंग्रेजाची अवलादच आहे. ए ए प्रत्येक व्हिडिओत मला ते एक सांगावंच लागतंय, कशी करते ती, माझ्या नादाला लागू नका, माझ्या नादाला लागू नका. अय्या खरंच एवढी डेंजर तू. घाण बोलायला लागलो का आम्हीही खूप बोलू शकतो, खूप सारं घाण. पण आम्हाला वाटतं की बाबा काय कोणासाठी आपण तोंड आपलं खराब करून घ्यायचं आणि कशाबद्दल आपलं तोंड आपण खराब करायचं. दलिंदरांनो जरासं सुधरा, जरा कंटेंट स्वतःची पण बनवा काहीतरी. आता माझ्याच नावाने किती दिवस अजून चालणार तुमचं? तुम्ही डायरेक्ट माझं नाव तर घेता, मी कधी नाव घेतलंय का? हो का माकडे माकडीन, तू माझं डायरेक्ट नाव घेतेस, मी कधी तुझं नाव घेतलंय? म्हशे म्हैस, हा म्हैस म्हणतो, हे पण तुझं नावच आहे म्हण. जाऊ दे जळ, असंच जळ, अजून जोरात जळत जळ, जळून जळून पाक खाक झाली आता तुझी. चला जाऊ द्या मला काम, आता हातपाय वगैरे धुवायचे. तर सर्व माझ्या यूट्यूब फॅमिलीला सर्वांना सांगणं एवढंच आहे की दादांनो ताईंनो, तुम्ही अशा फालतू लोकांचं कधीच ऐकू पण नका. ती जेवढं पण माझ्याविषयी बोलते ते सगळं खोटं बोलते, ते तुम्ही सावध राहा, अंतरावरच राहा अशा बाईपासून. तर चला आता बाय.